नमस्कार शेतकरी मित्रांनो, जागतिक आदिवासी दिनानिमित्त कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा, कृषी विभाग नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव 2025. महत्त्वाचे वैशिष्ट्य: दुर्मिळ रानभाजी, देशी भाजी विक्रीकरिता उपलब्ध, रानभाजीचे खाद्यपदार्थ उपलब्ध. चला तर बघूया जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव 2025 प्रवेश.
चल.
शेतकरी मित्रांनो, आज आपण शुभ्रा फार्मर याला भेट दिलेली आहे. तर आपल्यासमोर गडमडे जी आहे, आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ या जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचा काय अनुभव आहे.
नमस्कार, मी भवन गडमडे, शुभ्रा फार्म नर्सरी. तुम्हाला या करू इच्छितो, जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव 2025 एक शासनातर्फे फार चांगला स्तुत्य उपक्रम राबवत आहेत आणि मागच्या वर्षी पण आम्ही याच्यामध्ये भाग घेत आहोत. याचा मला चांगला अनुभव याच्याकरता मिळाला का मला मार्केटिंग करता एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे आणि याचा उपयोग मी पूर्ण माझ्या नर्सरीच्या उत्पादन.
गडमडे साहेब, गडमडे साहेब, इकडे.